हा एक शेतकऱ्यांचा मध्ये असणारा खूप मोठा गैरसमज आहे आणि त्याच्यावर आपल्याला खरंच प्रबोधन करणं गरजेचं आहे, म्हणून हा प्रश्न आपण घेतलाय. शहाऐंशी झिरो बत्तीस मध्ये गोल्डन सुपर, ज्ञानेश्वरी कृष्णा या जातीचे बियाणे कुठं उपलब्ध होईल असं बऱ्याच वेळेला शेतकरी विचारतात, किंवा काही शेतकरी असे पण विचारतात की ह्या ह्या ज्या जाती आहेत ह्या ह्या जातीचं माझ्याकडे बियाणं उपलब्ध आहे ह्या सगळ्या जातीचं, असं पण बरेच शेतकरी सोशल मीडियावर पोस्ट वगैरे टाकतात. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, ऊसाची जात को शहाऐंशी झिरो बत्तीस नीरा ही महाराष्ट्रामध्ये नीरा नावानं ओळखली जाते. महाराष्ट्राच्या बाहेर जर तुम्ही तमिळनाडू कर्नाटकात गेला तर को शहाऐंशी झिरो बत्तीस नैना या नावानं ओळखली जाते. या जातीमध्ये कुठल्याही असल्या जाती नाहीत. जास्त वाढणारे मोठे जाड ऊस बाजूला काढून असले नावं दिली जातात. शहाऐंशी झिरो बत्तीस जात एकोणीसशे शहाण्णव पासून शेतकऱ्यांना सेवा देत आल्या, पंचवीस सव्वीस वर्षाचा काळ गेला, त्याच्यामध्ये कॅरेक्टरचं सेग्रिगेशन झालंय. प्रत्येकाच्या शेतातला शहाऐंशी झिरो बत्तीस हा वेगळा दिसतोय. कशामुळं? गुणधर्म तुटत तुटत गेल्यामुळं. यासाठी आपल्याला <coughs> ओरिजिनल शहाऐंशी झिरो बत्तीस जर राखायचं असेल तर ह्याच्यामध्ये आपल्याला शहाऐंशी झिरो बत्तीसचं टिश्यू कल्चरचं बियाणंच आपल्याला वापरणं गरजेचं आहे. दुसऱ्या स्टेटचं जर बियाणं तुम्ही वापरलं तर या समस्या येणार नाहीत. आणि अशा कुठल्याही प्रकारचे बियाणं कुठेही मार्केटमध्ये उपलब्ध नाही. कुणीही अशा जातीचं बियाणं सांगून तुम्हाला जर घेत असेल तर त्याची निवड करू नका किंवा असं बियाणं आहे असं समजू नका.